ज्येष्ठ नागरिकांचा हितगुज महामेळावा नांदेड येथे हजारो ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न. फेस्कॉम उत्तर मराठवाडा अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेल्या फेस्कॉम ज्येष्ठ नागरिक हितगुज महामेळाव्यात ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या मान्य झाल्या तर महायुतीचा पर्याय निवडू, मागण्या मान्य नाही झाल्या तर NOTA ला मतदान करू असे सर्व ज्येष्ठ नागरिकांनी ठणकावून सांगितले. डॉक्टर हंसराज वैद्य यांनी पुढे म्हणाले, आपले अमूल्य मत कोणालाही देऊ नका, आपला जो विचार करेल त्यालाच मतदान करा, अन्यथा मतदान यंत्राचं शेवटचं बटन दाबा असे आवाहन यावेळी केले. तेव्हा उपस्थित हजारो ज्येष्ठ नागरिकांनी टाळ्यांच्या कडकडाट सहमती दर्शवली. मराठवाड्यातील विविध खेड्यापाड्यातून शोषित, वंचित, पीडित, गोरगरीब ज्येष्ठ नागरिक या मेळाव्याला स्वखर्चातून उपस्थित झाले होते.
आज आम्ही ज्येष्ठ नागरिकांचा निर्णायक हितगुज मेळावा महामेळावा घेतला. त्या मेळाव्याला प्रचंड ब- उत्साहाने लोक आले. पंधरा हजारापेक्षाही जास्त लोक जमा झाले. म्हणजे शासनाला आता तरी शासनाचे डोळे उघडले पाहिजेत की एवढे लोक गरजवंत आहेत, गरीब आहेत. आमचं मागणंच एवढं आहे की जसं लाडके बहीण योजना शासनाने आणली तसे लाडके मायबाप योजना सगळ्यात प्रथम आणलं पाहिजे होतं. आणि आताही शासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि ज्येष्ठ लाडके मायबाप योजना त्यांनी आण अंमलात आणावी, धोरण आमचं अंमलात आणावं, त्यांनी साठ वर्ष वयच आमचं ग्राह्य धरावं. दोन हजार सातचा कायदा, दोन हजार दहाचे नियम आणि दोन हजार तेराचा कायदा शासनानं तंतोतंत पाळावा, म्हणजे आमचे बरेचसे प्रश्न सुटू शकतील. शासन दर निवडणुकीच्या काळामध्ये कुठली तरी घोषणा करतं आणि त्याचं पालन अजिबात करत नाही. त्यामुळे खूप झाले, आता कायदे झाले, वायदे झाले, आता काही नको आम्हाला, आता आम्हाला फक्त मानधन पाहिजे. आजच्या ह्या मीटिंगमध्ये असं ठरलं, सगळ्यांनी बहुमताने नाही सर्वच मताने, सर्वांच्या मताने असं ठरलं की जर आम्हाला शासन पत्करत नसेल, राष्ट्रवादी पत्करत नसेल, शिवसेना पत्करत नसेल किंवा बी जे पी पत्करत नसेल तर आता हे महायुतीचं शासन आहे. त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी आमचं म्हणणं ऐकावं आणि आम्हाला न्याय द्यावा. जर शासनानं न्याय दिला तर आम्ही शासनाला पडूच देणार नाही, पण शासनानं नाहीच ऐकलं तर आम्हाला आता ह्या आजच्या मेळाव्यामध्ये असं ठरलं सर्वानुमते की बी जे पी नको, शिवसेना नको, राष्ट्रवादी नको, काँग्रेस नको, कोणी नको, आम्ही नोटाला मतदान करणार. त्याचं कारण असं की आम्हाला नाराजी तर दाखवावं लागेल. शासनाला असं वाटू लागलं आहे की लाडकी बहीण योजना आणल्यानेच आम्ही निवडून येतो, पण आम्हाला हे आता दाखवून द्यायचं आहे ज्येष्ठ नागरिकांना की तुम्ही जर लाडके मायबाप योजना नाही आणली तर आम्ही आता कुणालाही मतदान करणार नाही, आम्ही नोटाला मतदान करू. या ठिकाणी एवढंच सांगतो. आणि शासनाला पुन्हा नम्र विनंती आहे की त्यांनी शासनाने आमच्या ज्येष्ठ नागरिकाचं ऐकावं, आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि आम्हाला मानधन आम्ही पाच हजार मागितलेलं आहे, इतर राज्यामध्ये दिलं जातं. जसं आमचे शेजारी राज्य आहे <clears throat> Andhra Pradesh, Karnataka, Telangana, Goa, Delhi, Jharkhand, Uttar Pradesh, Uttaranchal, Punjab, Haryana ह्या सगळ्या राज्यामध्ये दिलं जातं. मग महाराष्ट्रात का दिलं जात नाही? आम्हाला नुसतंच सांगतात की आम्ही तुम्हाला आम्ही मानधन देतो, आम्ही तुम्हाला ही योजना आणली, ते सगळ्या आम्हाला भंकस योजना कुठलीही नको. आम्हाला ज्येष्ठ नागरिक मायबाप योजना आम्हाला हवी आहे आणि आम्हाला मानधन हवं आहे. तर सरकारने आमचं मान्य करावं. आम्ही ह्या सरकारला कधीही पडू देणार नाही, अन्यथा आम्ही कुणालाही मतदान करणार नाही, नोटाला मतदान करू. या धन्यवाद.